मम्मा, आज काय आणलेस?
आज बघ आणले छान असे बोंबील.
मग काहीतरी स्पेशल कर माझ्यासाठी.
नक्कीच. तर चला आपण आज या बोंबलांचं काहीतरी स्पेशल करूया. तर बघा, अख्ख्या बोंबलापासून बोंबील चटणीपर्यंतचा प्रवास कुठेही स्किप न करता आवर्जून बघा. तर बघा, अगोदर आहे ना हे बोंबील छान मी कापून घेते. कोणाला कापताना आवडत नाही तर अगोदर हे कापून घेते व्यवस्थित साफ करून, आणि मग आपण पुढच्या रेसिपीला वळूया. अगदी बघा सोप्या पद्धतीने आहे. बोंबील साफ करणं काही अवघड नाहीये, अगदी सहज करू शकता. तर बघा, नेहमी आपण सुक्या बोंबलांची चटणी करतो, तर आज आपण छानपैकी ओल्या बोंबलांची चटणी कशी होते ती बघूया. मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर बघा, बोंबलांना चवीनुसार मीठ लावते, पण कमी लावते बरं का. थोडी हळद टाकते. कोकमाचा रस किंवा लिंबू वापरू शकता तुम्ही, जे तुमच्याकडे असेल त्याचा वापर करायचा आहे. आणि हे याला लावून आहे ना फक्त 5 मिनिटं ठेवून देणार आहे. तर बघा, साहित्य फारसं नाहीये. लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरची, शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाल्याचा वापर करणार आहे. कांदा घेतलाय आणि एक टॅमॅटो घेतलाय. तर अगोदर आहे ना लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कांदा टेचून घेते. तर बघा, आपला कांदा असा छान फुटलेला आहे. आता तोही आपल्याला टेचून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा, लसूण, मिरची आता हे छान वाटून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. आपला मसाला तयार होतोय ना तोपर्यंत आपण बोंबील सुद्धा थोडेसे फ्राय करून घेऊया.
बघा, बोंबील जे हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं आणि अगोळ हे आणि पाणी छान असं सोडलेलं आहे आणि ह्याला मी दुसरं काही लावत नाहीये. आता हे फक्त मी फ्राय करून घेतेय. बघा, बोंबील आपल्याला फक्त खाली चिकटून द्यायचे नाहीत, कारण आपण ह्याला तांदळाचं पीठ किंवा रवा सुद्धा लावलेला नाहीये, त्याच्यामुळे असे छान आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे. तर बघा, बोंबील आपला अजिबात चिकटलेला नाहीये. आता एक बाजूने तर झालाय, दुसऱ्या बाजूने आपण तो पलटी करूया. आपण जेव्हा सुक्या बोंबलाची चटणी करतो त्यावेळेस सुद्धा आपण छान त्यांना भाजून घेतो, तसा हे अर्धवट मी भाजून घेतेय. मसाला सुद्धा बघा आपला तयार झालेला आहे, काढून घेते. टॅमॅटो घेतलाय ना, तो टॅमॅटो अगदी बारीक कापून घेते. तर बघा, आपले हे बोंबील अर्धवट झालेले आहे, बाजूला काढून ठेवते. तर बघा, इकडे आपला मसाला तयार आहे. त्याच्यानंतर टॅमॅटो कापून घेतलेला आहे. आता आपल्याला साहित्य हे एवढं लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आपल्याला लागणार आहे. त्यात तेल टाकून घेतले. तर बघा, तेल छान आपलं तापलेलं आहे. थोडंसं हिंग टाकते आणि जो मसाला आपण तयार केलेला आहे तो टाकते. त्याच्या अगोदर गॅसची फ्लेम स्लो करते. बघा, छान असा स्मोक लागलेला आहे. बघा, आपला मसाला असा छान स्मोकी तयार झालाय. आता बघा, आपला हा शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकतेय. आपला मसाला ना पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण नैसर्गिक आणि आयुर्वेदाप्रमाणे बनवलेला आहे, कोणतेही केमिकलचा न वापर करता. तर मित्रांनो, कुणाला जर हवा असेल तर इन्स्टाला तुम्ही मला DM करू शकता. इन्स्टाची ID मी दिलेली आहे.
तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. तर बघा मसाला जळू नये, लगेच टोमॅटो टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण आपण बोंबीलमध्ये सुद्धा फ्राय करताना मीठ टाकलेलं आहे. मसाला आपला अगदी छान फ्राय झालेला आहे. आता जे पाटा धुवून पाणी निघालेलं आहे त्याचा वापर करते बघा. तर बघा स्मोक पण एकदम छान बसलाय आणि तडका सुद्धा जबरदस्त येतोय. तर आपला हा मसाला सुद्धा बघा छान तयार झालाय. आता जे आपण बोंबील फ्राय केले ते बोंबील ह्याच्यात टाकतेय. तर बघा आपले बोंबील छान टाकून झालेले आहेत. तर बघा ज्यावेळेस बोंबलाचा आपण काटा काढत नाही, तर ज्यावेळेस आपण फ्राय करतो ना त्यावेळेस त्या बोंबलाचा काटा काढता येतो आपल्याला व्यवस्थित. तर तुम्हाला जर बोंबीलचा काटा काढायचा असेल तर तुम्ही त्यावेळेस काढू शकता. बघा आपली ही चटणी तर तयार आहे. तर बघा कोकम टाकते थोडंसं आणि परत एकदा हलवून घेते. जास्त टाकलेलं नाही कारण आपण कोकम आगोळचा वापर केलेला आहे अगोदर आणि टॅमॅटोचा सुद्धा वापर केलेला आहे. त्या मंद गॅसवरती एक 5 मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आपली बोंबीलची चटणी खूप छान तयार झाली. वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीर आपल्या आवडीनिवडीनुसार टाकायची आहे, कमी जास्त. आणि एकदा परत फक्त फ्राय करून घेते आणि गॅस बंद करते. बघा 5 मिनिटासाठी झाकून ठेवली होती. किती अप्रतिम आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आहे ना, ही चटणी कशाबरोबर खायची, तर ही चटणी आहे ना पावाबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर बघा गरम गरम ओल्या बोंबलाची चटणी सोबत बघा गरम गरम भाकरी किंवा आहे ना ह्याच्याबरोबर पाव सुद्धा खूप छान लागेल. तर आज माझ्याकडे पाव सुद्धा आहे. तर बघा असा मस्त पाव आणि तोंडी लावणीला सफेद कांदा.
असा मस्त सफेद कांदा. तर मंडळी, आज बनवलेली ओल्या बोंबलाची चटणी ही recipe इथपर्यंत जर बघितली असेल आणि अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल तर नक्की एक लाईक करा. तुमच्या लाईकमुळे आहे ना मला सपोर्ट मिळणार आहे. आणि सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनपर्यंत तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.